नमस्कार मंडळी, आपण मोदक सिरीज चालू केली होती, त्यामध्ये झटपट मोदक करून दाखवले. त्या सर्व मोदकांचे प्रकार मी तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत.
आज आपण आपल्या किचनमध्ये झटपट मोदक प्रकार पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वप्रथम मी गॅसवर एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घेऊया. तूप पॅनमध्ये पसरवून घेऊया, म्हणजे आपण सुक्या खोबऱ्याचा चुरा भाजणार आहोत तो पॅनला चिकटणार नाही. आज आपल्याला मंदच ठेवायची आहे. आता या वाटीच्या मापाने मी सर्व साहित्य मोजून मापून घेतलं आहे. मी इथे दोन वाटी डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतला आहे. किराणा दुकानात सहज मिळते ही पावडर. ही पावडर आपल्याला पाच मिनिटे सतत परतत राहायची आहे. आता आपण एक वाटी दूध घेणार आहोत. दूध खोबऱ्यामध्ये ओतल्यावर हे दूध खोबऱ्यात छान मिक्स करून घेऊया. दोन वाटी खोबऱ्यासाठी एक वाटी दुधाचे प्रमाण अगदी बरोबर आहे. सुरुवातीला तुम्हाला हे मिश्रण खूप कोरडे दिसत असेल, परंतु साखर टाकल्यानंतर छान ओलावा येतो या मिश्रणात. दोन मिनिटानंतर आपण अर्धा कप साखर घेणार आहोत. यामध्ये साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे मिश्रण छान परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता थोड्याच वेळात साखर बघा छान विरघळली आहे. या मिश्रणात छान एकजीव झाली आहे. आता लगेचच आपण या चमच्याच्या मापाने चार चमचे मिल्क पावडर घेणार आहोत. ही मिल्क पावडर या मिश्रणात छान मिक्स करून घेऊया. या मिश्रणाला पाहू शकता छान चिकटपणा आला आहे. आता हे मिश्रण आपल्या मोदकासाठी तयार झाले आहे, परंतु अजून काही स्टेप्स बाकी आहेत. या मिश्रणातील अर्धे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि राहिलेल्या मिश्रणात आपल्याला खायचा नारंगी रंग एक चिमटी टाकून छान मिक्स करून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिटानंतर आपल्या मिश्रणाला छान रंग आला आहे. आता हे मिश्रण आपल्याला दुसऱ्या प्लेटमध्ये काढायचे आहे. हे मिश्रण पाच मिनिटे थंड करायला ठेवूया. आता दोन्ही प्लेटमधील मिश्रण पंख्याखाली थंड करायला ठेवणार आहोत.
आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. हा मोदकाचा साचा घेतला आहे, याला मी तूप लावून घेते. तूप लावल्यामुळे मोदकाला छान सुगंध येतो. आता या मोदक पात्रात बदामाचे काप ठेवले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे केसर, पिस्त्याचे काप तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. बदामाचे काप ठेवल्यामुळे आपले मोदक दिसायला फारच छान दिसतात. आता आपण पांढऱ्या खोबऱ्याचे मिश्रण एका बाजूला दाबून भरणार आहोत. त्यानंतर दुसऱ्या बाजूला नारंगी मिश्रण दाबून भरणार आहोत. आता मोदकाचा साचा बंद करून आपल्याला खालच्या बाजूने देखील हे मिश्रण व्यवस्थित दाबायचे आहे, म्हणजे मोदक साच्यामधून छान सुटेल. आता साचा उघडून अगदी हलक्या हाताने मोदक हातावर घेऊया. इथे पाहू शकता अगदी मऊसूत मोदक तयार आहे. हा मोदक जिभेवर ठेवताच विरघळतो, इतका मऊसूत आणि चविष्ट झाला आहे. महत्त्वाची टीप, मोदक बनवत असताना दोन ते तीन मोदकानंतर मोदकाचा साचा धुवून पुसून घ्यायचा. पुन्हा तूप साच्याला लावून मोदक बनवायचे. साचा धुतला नाही तर मोदक साच्यातून मोदक व्यवस्थित सुटणार नाही. हे मोदक मी बॉर्बन बिस्किटापासून बनवले आहे. दहा मिनिटात बनवून तयार होतात, तसेच लहान मुलांना देखील फार आवडतात. इथे मी हा मध्यम आकाराचा बॉर्बनचा बिस्किटचा पुडा घेतला आहे. पंचवीस रुपयापर्यंत येतो हा पुडा. आपण पुडा फाडून बिस्किटांचे तुकडे एका प्लेटमध्ये करून घेणार आहोत. हे तुकडे आपल्याला क्रीमसहित करायचे आहेत, म्हणजे आपल्याला वरून साखर टाकावी लागणार नाही. आता या सर्व तुकड्यांची आपल्याला मिक्सरच्या भांड्यात पावडर करून घ्यायची आहे. इथे आपली बिस्किटांची मऊसूत पावडर तयार आहे. आता आपण या मोदकाच्या आत जे सारण भरायचे आहे त्याची तयारी करूया. गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवला आहे. दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट पावडर टाकूया. ते एक ते दोन मिनिटभर परतून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये मी बदामाचे स्लाइस तुकडे केले आहेत ते टाकून परतणार आहोत. त्याऐवजी तुम्ही तुम्हाला आवडेल तो सुकामेवा घेऊ शकता. गॅसची आच आपल्याला मंदच ठेवायची आहे. आता ही पावडर अजून आपण एका दोन मिनिटभर परतून घेऊया. तुम्हाला जर यामध्ये अर्धा चमचा पिठी साखर टाकायची असेल तर टाकू शकता, मी टाकली नाही आहे. आता गॅस बंद करून हे सारण एका डिशमध्ये काढून घेऊया. आता आपण जी बिस्किटांची पावडर तयार करून घेतली आहे ते एका ताटामध्ये ओतूया आणि इथे एका छोट्या ग्लासात मी थोडं दूध घेतलं आहे. आता यामधील थोडं थोडं दूध या पावडरमध्ये ओतून आपल्याला छान घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे.
इथे आपला घट्टसर गोळा तयार आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊया. इथे मी हा मोदकाचा साचा घेतला आहे. साच्याला तूप लावून घेऊया. त्यानंतर साचा बंद करून त्यामध्ये हे पीठ अगदी दाबून भरूया, म्हणजे आपल्या मोदकाला छान टोक येईल. नंतर साच्याला बाजूने व्यवस्थित दाबून पीठ लावूया, म्हणजे मोदकाला छान कळ्या देखील येतील. आता या सारणातील थोडे सारण भरूया. जास्त सारण भरले तर मुलांना आवडणार नाही. सारण भरून झाल्यावर पुन्हा वरून पीठ लावून मोदक बंद करूया. तळाला थोडं व्यवस्थित दाबून घेऊया, म्हणजे आपल्या मोदकाला सर्व बाजूनी छान कळ्या येतील. आता आपल्या मोदकाचा साचा उघडूया. आपला मोदक पाहू शकता तयार झाला आहे. खूपच छान दिसतोय, त्याला छान चकाकी आली आहे.
हे मोदक पाहू शकता अगदी खव्याची बर्फी असते ना तसेच अगदी दाणेदार झाले आहेत. घरात जर कोणाला सांगितले नाही तर त्यांना कळणार सुद्धा नाही हे पनीरचे मोदक आहेत ते. इथे मी दोनशे ग्राम पनीर घेतला आहे. हा पनीर मी घरात बनवलेला नाही आहे, परंतु अगदी फ्रेश पनीर आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा पनीर मी किसणीवर किसून घेणार आहे. पनीर किसणीवर किसून घेतल्यामुळे तो दाणेदार राहतो. ही खूप महत्त्वाची टीप आहे. आपला इथे पूर्ण पनीर किसून झाला आहे. आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवूया. पॅनमध्ये एक चमचा तूप टाकून पॅनमध्ये पसरवून घेऊया, म्हणजे पनीरच्या ओलाव्यामुळे पनीर पॅनला चिकटणार नाही. आता आपल्याला गॅसची आच मंद ठेवून दहा ते पंधरा मिनिटे सतत आपल्याला हा पनीर परतत राहायचा आहे. पनीर दहा मिनिटांनंतर थोडा नरम झाला आहे. आता आपण या चमच्याच्या मापाने पाच चमचे साखर म्हणजेच अर्धी वाटी साखर टाकून परतणार आहोत. मोदकाला गोडवा येण्यासाठी आपल्याला यामध्ये साखर टाकायची आहे. साखर टाकल्यानंतर साखर विरघळायला लागल्यावर या मिश्रणाला थोडा ओलसरपणा आला आहे. हे मिश्रण सतत आपल्याला परतत राहायचे आहे, परंतु या मिश्रणाचा रंग बदलला नाही पाहिजे. पाच मिनिटांनंतर आपण या चमच्याच्या मापाने चार चमचे डेसिकेटेड पावडर टाकून हे मिश्रण छान परतून घेऊया. खोबऱ्याची पावडर टाकल्यावर लगेचच मिश्रण कोरडे व्हायला लागले आहे. हे मिश्रण छान मिक्स करून घेऊया. मिश्रण छान मिक्स झाले की यामध्ये चार चमचे मिल्क पावडर म्हणजे हीच पावडर सोळा ग्रामच्या आसपास आहे ते आपण टाकून छान मिक्स करून घेऊया. चमच्याने छान दाबून दाबून मिश्रण एकजीव करायचे आहे. इथे पाहू शकता छान खवा तयार झाला आहे. आता लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि एका ताटामध्ये हे मिश्रण ओतून थंड करायला ठेवायचे आहे. थोडं कोमट असतानाच आपल्याला या मिश्रणाचे मोदक करायला घ्यायचे आहे. मिश्रण थंड झाल्यावर सुद्धा आपण याचे मोदक करू शकतो. फक्त हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे, म्हणजे दाबून घ्यायचं आहे व्यवस्थित, आणि त्यानंतर या साच्यामध्ये भरायचं आहे, म्हणजे मग मोदक छान येतात.
इथे मी हा मोदकाचा साचा घेतला आहे, त्याला आपण तूप लावून घेऊया. तूप लावल्यामुळे मिश्रण त्याला चिकटत नाही. आणि इथे सजावटीसाठी म्हणून मोदक छान दिसण्यासाठी इथे मी केसरच्या काड्या ठेवल्या आहेत. तुम्ही याऐवजी पिस्त्याचे काप वगैरे ठेवू शकता. आता या मिश्रणातला थोडा गोळा घेऊन आपल्याला एका बाजूला घट्ट असा दाबून दाबून मिश्रण भरायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूलाही तसेच दाबून दाबून मिश्रण भरायचे आहे. त्यानंतर आपल्याला साचा बंद करायचे आहे आणि खालच्या बाजूने आपल्याला हे मिश्रण पुन्हा बोटाने दाबून दाबून भरायचे आहे, म्हणजे मोदकाला छान कळ्या येतात. आता हा मोदकाचा स्क्रू काढून आपल्याला अलगद साचा उघडायचा आहे. इथे बघू शकता आपला मोदक बघा खूपच छान तयार झाला आहे. अगदी दाणेदार बर्फीसारखा दिसत आहे. आपण इथे पनीर किसून घेतल्यामुळे तसेच मिक्सरला लावून न घेतल्यामुळे आपले हे मोदक अगदी खव्याच्या बर्फीसारखे बनून तयार झाले आहेत.
इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आता मी दोनशे ग्राम शेंगदाणे मंद ते मध्यम आचेवर भाजून घेणार आहे. आच मंद ते मध्यमच ठेवायची आहे, तरच आपले शेंगदाणे आतपर्यंत अगदी खमंग भाजले जातील. आच मोठी असेल तर शेंगदाणे बाहेरून भाजले जातील, परंतु आतमध्ये कच्चे राहतील. झटपट मोदक बनविण्यासाठी तुम्ही अगोदरच शेंगदाणे भाजून ठेवले तर तुमचे मोदक बनवायचे काम अजून सोपे होईल. आपले शेंगदाणे खमंग भाजून झाले आहेत. पाच ते दहा मिनिटांनंतर शेंगदाणे थोडे थंड झाले की शेंगदाणे हाताने चोळल्यावर सहज साल निघते. आता सर्व साल काढून घेऊया. या वाटीच्या मापाने मी इथे शेंगदाणे व गूळ मापून घेतला आहे. एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यात ओतूया. त्यानंतर अर्धी वाटी सेंद्रिय गूळ घेतला आहे. वजनी प्रमाण सांगायचे झाले तर दोनशे ग्राम शेंगदाणे घेतले आहेत आणि त्यासाठी शंभर ग्राम गूळ घेतला आहे. शेंगदाणे गूळ मी दोन बॅचमध्ये छान बारीक करून घेतले आहे. शेंगदाण्याला तेल सुटते आणि आणि गूळसुद्धा मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे गरम होऊन वितळतो, त्यामुळे यामध्ये तूप किंवा दूध ओतावे लागत नाही. आता हे मिक्सरला बारीक करून घेतलेले मोदकाचे मिश्रण ताटामध्ये ओतून घेऊया. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे या मिश्रणाची मूठ तयार होते, म्हणजे समजावे आपले मोदकाचे मिश्रण अगदी बरोबर आहे. आता मोदक बनवायला घेऊया. साच्याला थोडं तूप लावून घेऊया. हे मोदक बनवताना एकदाच साच्याला तूप लावून घ्यायचं, सारखं लावावं लागत नाही. त्यानंतर हे मिश्रण मोदकाच्या साच्यात अगदी दाबून भरायचं, म्हणजे मोदकाला छान टोक येतं आणि डिझाईन पण छान येते. खूप सुबक दिसतात हे मोदक. हे मोदक पौष्टिक तर आहेतच, त्याचबरोबर ते चवीला इतके भन्नाट लागतात. दोनशे ग्राम शेंगदाण्यापासून इथे मी पंधरा मोदक बनवून तयार केले आहे. या मोदकामध्ये दुधाचा वापर न केल्यामुळे हे मोदक आठ ते दहा दिवस व्यवस्थित टिकतात.
हे मोदक मी ओल्या नारळापासून बनवले आहेत. हे अगदी पाच मिनिटात बनवून तयार होतात आणि हे मोदक चवीला सुद्धा खूप भन्नाट लागतात.
इथे मी मध्यम आकाराचा नारळ घेऊन त्यातले अर्धीच वाटी खोबरं खवून घेतलं आहे. त्यानंतर मी गॅसवर पॅन ठेवला. पॅन गरम झाल्यावर अर्धा चमचा फक्त साजूक तूप घेतला आहे, जास्त तुपाचा वापर करायचा नाहीये. आणि ही एकशे पंचवीस ग्रामच्या आसपास वाटी आहे, ती अगदी मी गच्च भरून ओलं खोबरं घेतलं. ते आपल्याला आता मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. हा मी जुना नारळ घेतला आहे, कारण मला हे जे सारण बनवायचं आहे ते अगदी कोरडं करून घ्यायचं आहे, ओलं नाही पाहिजे आपल्याला. जसं आपण मोदकासाठी बनवतो ना सारण, तितपत ओलं नाही पाहिजे, तर थोडं आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी ते जुना नारळ घेऊन आली आहे. आणि आपण जुना नारळ घेतल्यामुळे आपल्याला हे मिश्रण कोरडे करायला जास्त वेळ देखील लागला नाही. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये हे मिश्रण छान कोरडे होते. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, तो आपल्याला आता यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट यामध्ये मिक्स केल्यामुळे या मोदकाला छान बाइंडिंग येतं. आता बघू शकता शेंगदाण्याचं कूट, खोबरं आणि गूळ छान एकजीव झाला आहे. आता मोदकाचं जे हे मिश्रण आपण बनवतोय ते पॅनपासून बघा अगदी वेगळं झालं आहे, पॅनला चिकटत नाही आहे, म्हणजे समजावे की आपलं हे मोदकाचे मिश्रण तयार झालं आहे. आता आपण एका ताटामध्ये हे मिश्रण थंड करायला ठेवूया. मोदकाचे मिश्रण थंड झाले, आता आपण हा साचा घेऊया. मोदकाच्या साच्याला मी आतून थोडंसं तूप लावलं. तूप नाही लावलं तरी चालेल, कारण की खोबरं आणि शेंगदाण्याला तेल सुटतं, त्यामुळे तुपाची गरज नाही आहे. पण मी पहिला मोदक म्हणून सुरुवातीला थोडंसं तूप लावलं. आता साचा बंद करूया आणि यामध्ये सारण अगदी गच्च भरूया, म्हणजे आपल्या मोदकाला छान टोक येईल. अशा प्रकारे आपल्याला हे सारण गच्च भरायचं आहे. हे मोदकाचं मिश्रण व्यवस्थित भरून झाल्यानंतर आपल्याला हा लॉक काढायचा आहे आणि साचा ओपन करून पाहायचा. मोदक बघू शकता खूपच छान बनून इथे तयार झाला आहे. हा मोदक चवीला तर खूप भन्नाट लागतो. अगदी पाच मिनिटांमध्ये हे मोदक बनून तयार होतात, जास्त वेळ देखील लागत नाही.
तुम्हाला जर या मिश्रणामध्ये जर वेलची पावडर तुम्हाला ॲड करायची असेल तर तुम्ही वेलची पावडरसुद्धा टाकू शकता किंवा ड्रायफ्रूट्स बारीक करून याच्यामध्ये मिक्स करू शकता.
तुम्हाला जर या सर्व रेसिपी डिटेलमध्ये पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलवर अगोदरच अपलोड केलेले आहेत, तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता.
तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. तसेच अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा अशा नवीन नवीन रेसिपी घेऊन येईन त्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. धन्यवाद.